भाजीला काय नव्हतं, म्हटलं चला आज झटपट होणारा मटकीचा डाळकांदा करूया. चवीलाही छान आणि पटकन होतो घरच्या साहित्यामध्ये. चला तर मग आपण आज त्यासाठी एक वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे. तसेच आपण ती आता 2-3 वेळा धुवून घेतलेली आहे. तसेच आता आपण ती अर्धा तास भिजत घालणार आहोत. आता ही आपली भिजवत ठेवलेली डाळ आहे. त्यासाठी आपण एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे व एक मीडियम साईजचा टोमॅटोही चिरून घेतलेला आहे. आता आपण एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे व त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे, तसेच पाव चमचा हिंग व अर्धा चमचा तीळ घालून घेतलेले आहेत व ते छान भाजले की आपण त्यामध्ये कढीपत्ता व बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घेतलेला आहे. कांदा छान परतून झाला की आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, ती छान परतून घेतलेली आहे. आता मग आपण त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो घालून घेतला आहे. आता हा आपण छान तेल सुटेपर्यंत टोमॅटो भाजून घेतला आहे 5 मिनटं. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, तसेच 1 चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे तो घातलेला आहे व छान परतून घेतलेला आहे. ते छान मसाला छान भाजला की आपण त्यामध्ये भिजत ठेवलेली डाळ आहे ती पाणी काढून घालून घेतलेली आहे व त्यामध्ये 1 वाटी पाणी घालून घेतलेले आहे व ते छान मिक्स करून घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपण उकळी आल्यावरती त्यावरती झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत. आपण आता हे मध्येच पुन्हा झाकण काढलेले आहे, पुन्हा भाजी हलवून पुन्हा आपण झाकण ठेवलेले आहे. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. जर आपल्याला पाणी कमी जास्त प्रमाणात हवे असेल तेवढे आपण त्यामध्ये ठेवू शकतो. सुका मी आता हा डाळ कांदा केलेला आहे. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातलेली आहे. हे आपला डाळ कांदा झालेला आहे, खूप अप्रतिम लागतो.